दोन पोरं आणि एक पोर आहे, काही कामाची नाही, सगळा काम मलाच करायला लागतो. आवरा पसारा पडले घरात. आज रविवार आहे, शाकाहारी पण करा मांसाहारी पण करा, कंटाळा आले जीवनाचा करून करून. दोन पोरं आहेत, एकाचं तरी लग्न करून टाकीन आता, तेव्हा जीवनाला सुख भेटेल. सांगते का हिरवी भाजी करायची.
आई जेवायला दे ना.
कामा नाही धंदा नाही, घरात बसून फुकटचा खायचा माहितीये.
आला जेवायला.
घे जेव.
ओय
काय
काय नाही, जेवायला मस्त आहे, मस्त मस्त झालाय. आणि
आला आला मवाली, सॉरी भिकारी.
ओय भिकारी कोणला बोलते? शेठ आहे मी, शेठ.
आईच्या नवरा शेत आहे चाल्या. आई मला मारा दिला, आई मला मारा दिला, आई मला मारतो.
कोणला का कोणला?
तुम्ही दोघं एक काम करा, घरात चला. दीपेश काय झाला?
आई ही मला भिकारी बोलली ना, अंडरपॅन्टला दोन दोन होलाय अशी पण बोलली. असा कुठे बोलतो का?
आई मी बरोबर बोलली ना? याच्या छत्तीमध्ये एवढे एवढे होल्या येईल, याला अक्कलच नाही येऊशी.
दीपेश ती बरोबर बोलली, तुझ्याकडे अंडरपॅन्ट घ्यायला पैसे नाही.
आई तू पण मला अशी बोलते.
आई एक काम कर, काकाचं लग्न लावून दे.
लावण्या तू बरोबर बोलतेस, आणि याला पोर देईल कोण? काम नाही ना धंदा नाही.
आई माझ्या पप्पाला सांगते काम बघून दे याला.
दीपेश तुला लग्न करायचे ना?
हो आई हो.
लावण्याच्या जोडीला जा, तिचा पप्पा काम बघून देईल.
खरोखर काम बघून देईल?
हो.
चल ग लावण्या.
काम नाही ना धंदा नाही आलाय. पप्पा, याला काम बनवून द्या.
हा.
नुसता जीवाला टेन्शन करून ठेवले.
का?
रवी दादा, बघ ना, बघ ना, मला काम बघ ना.
हा.
माझे घरचे ना मला लग्न करून द्यायला निघले. मला बघ- बोलतात का तू पहिले कामाला जा, मग तुझं लग्न करून देतो.
अरे गोडा
पप्पा, याला कामाला काय नुसता त्रास दिला आम्हाला.
अगं बाय, कामाला आता त्याला कोण टवी? त्याला काम तरी करता येतो का? हा, गोडाऊनला गेला का माणसाला मारतो तो.
हा पप्पा, याला काम नाही देऊ, काम धंदे नाही काय नाही. दुसरं आले इथं काम बघायला.
बाबा रविदा, ही तुझी
तुम्हीच तर आणले बाय काम बघायला.
आणि आई बोलली याला काम बघायला ने कुठं रवी काकाच्या जवळ.
अशी बोलली आई?
हम्म.
का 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 झाला काय?
अरे याला ना नुसता घरात ठेवले, काम नाही ना काय नाही, मला दुसरा मास्तर.
आई काय बोलली? आई आई काय बोलली?
आई बोलली याला काम धंदे नाही ना, याचं लग्न करू चल. मग आई बोलली परत तर ना याला ना काम
मग आई बरोबर बोलली, ही खोटी आहे, मारला बिरला बोलते. मग आई बरोबर बोलली ना लग्न करून देऊ.
नाही, चुप.
काय चुपस बोलायला लावू नको तू.
ए बाय, काका आहे, काका आहे बाय,
नाही बाबा, नाही, मी नाही, मी नाही बाबा,
का नाही
काका आहे, काका आहे.
मी नाही.
का?
विनंती का नाही, का नाही.
तुला मस्त
ए आवाज कमी, बसा बसा.
मग एक काम कर,
ए, दोन मिनिट काम बघतो, काम बघतो, बसा, शांत बसा.
तू एवढी बोलतेस ना, मग एक काम कर, तुझी मैत्रीण गवसून दे मला.
माझी छोटी मैत्रीण आहे, तू घोडा मुठ्ठा मुठ्ठा घोडा सटवलाय.
बघ रवीना, तुझी पोरगी किती आगाव आहे, मला घोडा बोलते.
बरं बोलते. मैत्रीण कशी का ती बारकी आहे ना, बारकी लेवलची कशी का तू करशील?
बारकी आहे तर तुझ्या कशी ना पुरल ती.
अरे मग मग ती कशी बोलते? मग आता आईने सांगितलंय काम गावसाला, मग ती का नाही बोलते?
बघू बघू, थांब बाय बाय, थांब, भांडू नका, भांडू नको. पोर बघू याला, पोर बघू आपण, पोर बघू बिन.
कोण आहे म्हणायची याला काम दे ना, धंदा दे, तर जाऊ दे, जाऊ दे त्याला.
ती बघ कशी पोर बोलते, मी मारी ना तुझ्या पोरीला.
का का असं बोलते काकाला?
मग त्याला सांगा काम धंदा नाही काय नाही. आई बोलते त्याला कामाव नाही, नुसता धरण ठेवले, तिकडेच राह, तिकडेच काय पण खा.
नाही ग बाय, असं नाही बोलायचं, काका आहे तो.
हा आता आता असलं तरी पण मला काय पण मारी, मला काय करील त्या करील, जाऊ दे तू तिकडे जा ना मस्त तिथं.
शांत शांत शांत, नको नको नको, बघू काम बघू काकाला, आपण काम बघू.
नाही, तुझ्या पोरीचा किती टोन वाजतो बघतो ना तू. हा मग मारला का बघ.
बाय असं वागायचं नाही परत. ती बघ तोंड खाली घे, रागीत नागा नको बघू. काका आहे, काका आहे, रागात नाही बोलायचं.
काका असला तरी पण छोटा आहे तो, छोटा हत्तीसारखा.
बाबा कसा व्हायचं रे बाबा?
एक काम कर बाबा, तुझा काम पण नको मला ना तुझ्या पोरीच्या पुढे बाबा धन्यवाद धन्यवाद.
ए नको नको, ए, असं नाही, असं नाही, सॉरी सॉरी, असा बोलतो का?
हा अरे बाबा तोंड किती वाजतो तिचा.
काकाला सॉरी बोल, काकाला सॉरी.
सॉरी, तू मस्त की लग्न करून बायका जवळ
मग मग ब- करतो लग्न बाबा, काम गवस नाही तुम्हाला जमत तर मी चाललो, टाटा बाय बाय.
बघू आपण.
रवी दादा हे बघ, मी तुला सांगतो, माझ्या आईचा पण स्वप्न आहे रवी दादा का माझ्या पोराला चांगली बायको भेटावी. आता चांगली बायको कधी भेटेल? जेव्हा माझ्याकडे चांगली नोकरी असेल, बरोबर आहे.
बरोबर. मग
मग आता मला तुझ्यावर आहे का तू काहीतरी चांगली नोकरी गवसून देशील.
आहे दोन जॉब आहेत आमच्याकडे, एक हाऊस किपिंग मध्ये, एक हेल्पर मध्ये.
पण त्यामध्ये पगारचा डिपेंड आहे. एक आहे हाऊसकीपिंगला पंधरा हजार आहे आणि तेरा हजार रुपये लेबरला आहे.
मग चालेल की हाऊसकीपिंग करीन पंधरा हजार असेल तर.
अरे हाऊसकीपिंग मध्ये वॉशरूम साफ करायला लागते, चालेल तुला?
बाथरूम साफ करायला लागतो.
अम्मा हो गोष्ट आहे, पंधरा हजार बोलला म्हणजे.
तू त्याच लायकीच आहे. शी बाबा, तुला लायकीच आहे.
रवीना, तुझी पोर बघली का ती कशी बोलते?
बाय गपचूप बसते का?
एक काम कर, मला तुझा काम नको काय नको, मी चाललो.
ना नको जाऊ, बस बस, आपण बघू बघू बघू.
काय जम- नाही नाही जमणार नाही, जमणार नाही मला अजिबात.
अरे बस बस बस, नाही बस, अरे मी बघतो, तिच्या मागा नको लागू, मेंटल आहे ती, मेंटल आहे ती.
अरे हिचा हिचा तोंड बघ किती वाचतो, तिचा तोंड बघ किती वाचतो, ते नखरे बघ नखरे.
अरे तू बस बस, आपण बघू बघू.
अरे हिचा तोंड बघ किती वाचतो.
हा, बसू आपण. अरे बघतो जे ना मी काम नको टेन्शन घेऊ.
तिला आश्रम मध्ये टाक, हिला आश्रम मध्ये,
काय तू तुला काम बघतो ना काका, तू काय पण मध्ये मध्ये बोलते तू? हा
आश्रम मध्ये टाक. चढले जाम.
आवाज काम करायची असते, शानपणा करायची नसती. बस रे.
नको काम बीम, चल.
नाही बघतो मी काम बघतो ना.
इज्जत घालवायला आलोय का मी माझी इथं?
ए थांब ना, काम बघतो मी, काम बघतो, थांब ना, काम बघतो, थांब ना मी ये ना.
इज्जत घालवायला नाही आलो, इज्जत घालवायला नाही आलो. काम बीम तुझा, चल चल.
अरे जा जा इकडचं, जा.
अरे ये नको ना, थांब ना, ये बस ये इथं,
मला काम बीम काय नको तुझा, काय नको.
जा ना, जा इकडचं.
काम बघतो बघतो ना, तू का बसते का मार खाते माया
चाललो चाललो चाललो. इज्जत तोंड बघ किती वाचतो, तोंड बघ, तोंड बघ.
थांब तू, आमच्या जाऊ नको.
चा- अरे तोंड हे बघ, भांडा होती ना का?
थांब थांब. ये तू कोणला बोलतो तू?
चल जा रे तू, दोघं पाय पोर सारखे तुम्ही.
हे तू कोणला बोलतो? ये कान पडते तुझे, ये ये नाही कर.
अरे जा तिकडं,
जा जा जा, मोठा आला तो, जा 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 तू जा, तुला काम देतो मी गपचूप.
अरे जा तू जा, जा.
थांब, कामात लायकीचा नाही तू, चाल चालता होय का? चाल, माझ्या पोरीला बोलतो तो.
अरे जा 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 जा.
ये इकडे.
हट.